केंद्रीय निवासी आश्रमशाळा गणेशपूर, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील आदिवासी विद्यार्थिनी कुमारी सोनाली सुनील पावरा, वय 12, हिच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या शाळेचे मुख्याध्यापक, अधीक्षक आणि संबंधित कर्मचाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून सेवेतून निलंबित करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देताना बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य अध्यक्ष गोपाल भंडारे, आकाश तडवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. केंद्रीय निवासी आश्रमशाळा गणेशपूर, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील आदिवासी विद्यार्थिनी कुमारी सोनाली सुनील पावरा, वय 12, मूळ गाव खरवड, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार, हिचा शाळेतील कर्मचाऱ्याच्या हलगर्जीपणा आणि वेळीच वैद्यकीय उपचार न केल्या कारणास्तव दुर्दैवी मृत्यू झालाय. सोनाली पावरा ही विद्यार्थिनी शाळेत आजारी आहे हे शाळा प्रशासनानं पालकास कळवलं नाही. आजारी असताना तातडीने दवाखान्यात दाखल केलं नाही. तिची प्रकृती जास्तच खालावत असल्याने लक्षात आल्यानंतर सरकारी रुग्णालयात दाखल केलं. या शाळा प्रशासनाने विद्यार्थींवर वैद्यकीय उपचार करण्यासाठी हलगर्जीपणा केलाय. या शाळेतील विद्यार्थ्यांना सर्दी, ताप, खोकला इत्यादी आजाराने त्रस्त केले होते, परंतु शाळा प्रशासनाने त्यांच्यावर वेळीच उपचार सुरू केले नाही. कुमारी सोनाली सुनील पावरा हिला साक्री येथील सरकारी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्यानंतर साक्री येथे ती मरण पावली. मृत अवस्थेत तिला धुळे येथील सरकारी रुग्णालयात नेण्यात आलं आणि तिथे तिला 9 सप्टेंबर 2025 रोजी रात्री मृत घोषित करण्यात आले, असा आरोप मुलीचे पालक करतायत. म्हणून केंद्रीय निवासी आश्रमशाळा गणेशपूर, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील कुमारी सोनाली सुनील पावरा हिच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या शाळा मुख्याध्यापक, अधीक्षक आणि संबंधित कर्मचाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून सेवेतून निलंबित करण्यात यावे ही विनंती, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून आदिवासी विकास मंत्र्यांकडे करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.